जय हरी बंधू भगिनींनो, आपले श्री रेणुकाई वैदिक ज्योतिष केंद्र व श्री विश्वकर्मा वास्तुशास्त्रमध्ये हार्दिक स्वागत आहे. बंधू भगिनींनो, श्रावण महिना संपला, त्याच्यानंतर भूमिपूजनासाठी व बांधकामासाठी कोणतेही मुहूर्त नव्हते. तर आता बांधकामासाठी ऑक्टोबर महिन्यामध्ये 29 ऑक्टोबर या दिवशी बांधकामाचे मुहूर्त आहे. त्यानंतर नोव्हेंबर महिन्यामध्ये 5 नोव्हेंबर व 12 नोव्हेंबर या दिवशीसुद्धा बांधकाम व भूमिपूजनाचे मुहूर्त आहे. तर ऑक्टोबर व नोव्हेंबर या 2 महिन्यामध्ये फक्त हे तीनच मुहूर्त आहेत. या व्यतिरिक्त कोणतेही मुहूर्त भूमिपूजन व बांधकामासाठी नाही. तरी ज्यांना आपल्या घराचे बांधकाम करायचे असेल, भूमिपूजन करायचे असेल, त्यांनी 29 ऑक्टोबर, 5 नोव्हेंबर व 12 नोव्हेंबर या 3 दिवशी बांधकामाचा मुहूर्त सुरू करावा. जय हरी बंधू भगिनींनो, आपणास माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व सबस्क्राईब अवश्य करा.